मराठी माणसाला काय येण्या समजणार का तुम्ही काय माफी मागितली काय मागितली माफी हा मा, मराठी मा, माणसा मा, येण्याच का मा, तुम्ही बाहेर जाणार ते आम्हाला दादागिरी करून दाखवणार का तुम्ही मागितली काय बोला कॅमेरा समोर आज जोडाने बोला हा जोडा माझ्याकडून चूक झालेली आहे जा माझ्याकडून मराठी माणसाला मी जे अपशब्द बोललो अपशब्द बोललो मराठी भाषेला जे अपशब्द बोललो मराठी भाषेला अपशब्द बोलतो त्याच्याबद्दल मी समस्त मराठी माणसाची माफी मागतो पण काका असं बोलायचं तुमचं काम नाही तुम्ही वयस्कर झाले तुम्ही हे बघा काका आम्ही वयस्कर माणसाचे तुम्हाला आम्हाला बोलायला नाही पाहिजे पण तुम्ही सांभाळून उलटा नाही बोलायला पाहिजे काय समस्या काय काय तुम्ही तुम्ही कुठले तुमचं गाव कुठलं बँगलोर इथे कुठे आलात महाराष्ट्रात आलात ना महाराष्ट्रात कोण आहेत मराठी माणसं आहेत आणि तुम्हाला चुकलो मी मराठी माणसाला अभिजात भाषा दर्जा मिळाला तुम्हाला माहिती आहे उद्या अविनाश जाधव साहेब येणार आहेत नसीब तुमचं चांगलं तुमचं वय जास्त आहे दुसरा कोण असा ना आता चोपला असता आम्ही चांगलं आणि ह्याच्या पुढे मी तुम्हाला लास्ट सांगतोय आज अख्ख्या सोसायटीच्या कमिटीला सांगतोय जर मराठी मासालीचा त्रास झाला ना एक पण बाहेर जाणार ना एक पण इथून सगळ्यात जाम पूर्व म्हणजे सगळं जाम झाड नाही हो काका एक माझं एक म्हणणं आहे नवो फ्लॅट आहे याच्यामध्ये हा तुमच्याकडे सर्वांचं मेंटेनन्स सर्वांचं नीट ऐक नाही एक मिनिट मिनट एक मिनट हो एक मिनिट काका एक मिनट ऐक ते बघ आ, दोन दिवसापूर्वी एक घटना घडली होती ओशियन सोसायटी नायगाव पश्चिम या ठिकाणी जॉन फ्रान्सिस कोरिया हे जे ह्या सोसायटीचे सेक्रेटरी आहेत त्यांनी आपल्या ज्या मराठी मांडवकर ताई आहेत त्यांना मराठी भाषा भाषेला गोळीबारा ह्या भाषेत मराठी भाषेचा अपमान केला होता त्या संदर्भात त्यांना जाब वितरणासाठी याच ठिकाणी आम्ही आलो त्यांचा वयाचा मान ठेवून आम्ही जी आपली संस्कृती आहे त्यामुळे मायाचा मान देऊन त्यांना आम्ही कोणत्याही प्रकारचा त्यांना त्रास दिला नाही परंतु आम्ही त्यांच्याकडून माफीनामा घेतोय आणि हा आपला माफीनामा आहे त्यांनी माफीनामा लिहून दिलाय यापुढे ते त्यांनी सांगितलं की यापुढे कुठल्याही मराठी माणसाला कुठल्या मराठी भाषेला या ठिकाणी कुठलाही त्रास होणार नाही प्रथम मराठी माणसाला येथे प्राधान्य दे दिलं जाईल हेही त्यांनी सांगितलं आहे ते आता माफी मागतील काय तुम्ही माफी बघा पुढे मराठी भाषेला त्रास दिल्याबद्दल मराठी भाषेला त्रास दिल्याबद्दल त्यापुढे यापुढे मराठी माणसाला का मराठी भाषेला मी अपमानास्पद वाहून देणार नाही प्रथम मराठी माणसाला क्रांती दे बरोबर मराठी माणसाला सन्मान ठेवेल मराठी भाषेचा सम्मान ठेवेल यापुढे कोणत्याही मराठी माणसाला सर्व मराठी माणसाला प्रथम प्राधान्य देईल हा मराठी हृदय सम्राट राजसाहेब ठाकरे आणि आमचे लाडके दादा त्यांच्या मार्गदर्शनाखाली मनसेचे शिका ॲड्रेस आहे ते आज आमच्या सोसायटीमध्ये आले आणि जे मराठी भाषेचा अपमान केला होता आमचे सेक्रेटरी फ्रान्सिस अंकल त्यांना त्यांनी त्यांचा मनसेच्या स्टाईलमध्ये बरोबर घडा शिकवला आणि आता ते बरोबर त्यांचा माफीनामा वगैरे दिला आहे त्यांनी लिहून आता ते काही मराठी माणसाला काही बोलणार नाही त्यांनी असंही त्या ह्याच्यामध्ये माफीनाम्यामध्ये लिहिलेलं आहे आणि मी खूप म्हणजे मनापासून धन्यवाद करते की खरंच आपले मनसेमुळे मराठी माणूस ह्या महाराष्ट्रामध्ये आहे तरी नाहीतर मराठी माणसाचं हे बाहेरचे लोक काहीही अस्तित्व नाही ठेवणार आणि माझी सगळ्यांना कळकळून कल हात जोडून विनंती आहे की प्लीज राजसाहेबांना प्लीज राजसाहेब आपले हिंदू सम्राट आपल्या मराठी माणसासाठी लढणारे माणूस आपले साहेब त्यांचा त्यांच्या पाठीशी हर एक मराठी माणूस उभे राहावा नाहीतर उद्या असं होईल आपल्या महाराष्ट्राचं यू पी बिहार बंगाल कलकत्ता व्हायला टाईम लागणार नाही मध्ये राहून हे बाहेरचे लोक येऊन महाराष्ट्रातल्या माणसांना दादागिरी किती काय पाणी मरा, बंद करणं त्यांचं किती त्यांचे किती म्हणजे किती प्रकारचे ते जुलूम करतात मरा मराठी माणसांवरती जो अत्याचार होतोय आणि मराठी माणसांवरती आणि सोबत मराठी भाषेचा एवढा अपमान अभिजात भाषेचा दर्जा मिळाली मिळालेली मराठी भाषा आज मराठी भाषेचा एवढा मोठा अपमान हो झाला नायगावमध्ये आणि मराठी माणसांचं पाणी कट करणं मूलभूत गरजा त्यांच्या बंद करणं एवढी हिंमत इतर बाहेरून आलेल्या राज्यातील लोकांची झाली म्हणून माझी अशी विनंती आहे आपल्या सर्व मराठी बांधवांना भगिनींना मराठी लोकांना खास करून कुठल्याही धर्माच्या असू द्या पण जो मराठी आहे त्यांनी खास करून सन्मानिय हिंदू हृदय सम्राट मराठी हृदय सम्राट माननीय सन्मानीय राजसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या छत्रशाळेखाली आपण राहिलो तर आपण सुरक्षित राहू शकतो असं मला एक असं वाटतंय नाहीतर मनसेच्या कार्यकर्त्यांमुळे आज आपल्याला किती मोठा आधार भेटला असं वाटत होतं आमच्या सोसायटीमध्ये आज आम्ही कैद मध्ये गेलेलो आहे आमच्या सोसायटीमध्ये आमचं पाणी बंद झालं असं वाटायला लागलं की आमच्या सोसायटीमध्ये आमचं जगणं मुश्किल झालं म्हणजे कुठला कुठं चालला देश आता असं खरंच यांनी आपल्यासाठी जे केलं ना मराठी माणसासाठी हे कोणी नाही करू शकत खूप खूप चांगलं काम करतात दादा तुम्हाला मनापासून धन्यवाद आता ना मान्य ही गुलामगिरी आता नाही हुजरेगिरी विश्वास ठाम आमथाकी आम्हीच पुढले सत्ताधारी